Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर चला आजच्या व्हिडिओसोबत म्हणजे माझ्या डेली रुटीनसोबत मी काही motivational अशा गप्पा गोष्टी तुमच्यासोबत करणार आहे. जगापेक्षा वेगळं काही करायचं ठरवलं ना तर त्याला प्रचंड आत्मविश्वास लागतो आणि त्या आत्मविश्वासाला शेवटपर्यंत टिकवूनसुद्धा ठेवावं लागतं. कारण कुठलाही काम किंवा कुठलीही वेगळी अशी गोष्ट करण्याचं ठरवलं ना तर मनाला स्थिर करावं लागतं, आत्मविश्वास टिकवून ठेवावं लागतं. कारण एकदा जरी आपला आत्मविश्वास डगमगला ना तर तो कधी कायमचा डगमगून जातो. तर त्यासाठी ना मला असं वाटते आपल्याला ना जर स्वतःवर विश्वास असेल ना तर लोकं काय म्हणतील हा विचार आपल्याला कधीच येणार नाही. मग आत्मविश्वास, स्वतःवरचा विश्वास कसा मिळवायचा हे प्रत्येकाला प्रश्न पडलेलाच असेल. त्यासाठी ना आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे, आपल्याला आपल्या आयुष्याकडून काय पाहिजे, आपल्याला आयुष्यात काय वेगळं करायचं आहे हे आपल्याला आधी माहीत असायला पाहिजे. माणूस जन्माला येतो ना तर प्रत्येक म्हणजे जन्मामागे काही ना काही ध्येय असतो. प्रत्येक माणूस जो आहे ना कुठला ना कुठलं ध्येय घेऊन येतो, कारण कुणीही विनाकारण जन्माला येत नाही. आपण जर स्वतःला खरं ओळखले असेल ना तर आपल्या आपल्या जीवनाचं ध्येय आपल्याला लगेच कळते आणि एकदा का आपल्याला आपल्या जीवनाचं ध्येय समजू लागते की आपोआप आपल्याला आपल्यावर प्रचंड विश्वास बसू लागतो. हळूहळू आपण त्या मार्गावर समोर जातो आणि एकदा का आपण आपल्या ध्येयाच्या मार्गे लागलो ना, लोक काय म्हणतील, लोक आपल्याबद्दल काय विचार करतील, लोक आपल्या ध्येयांबद्दल काय विचार करतील याचा आपल्याला काहीच फरक पडत नाही. कारण आपलं लक्ष, आपलं मन पुरेपूर आपल्या ध्येयांकडे असतं. तुम्ही नोटीस केलं असेल, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीची आवड असते. कुणाला पुस्तक वाचायची आवड असते, कुणाला चित्र रंगवायची आवड असते, कुणाला गाणं म्हणायची आवड असते, तर कुणाला नुसतंच भटकंती करायला आवडतं, तर कुणाला नाचायला आवडतं, कुणाला गप्पा गोष्टी, तर कुणाला घर सजवायला आवडतं, कुणाला वेगवेगळे पदार्थ बनवून खायला आवडतं. म्हणजे प्रत्येकांमध्ये काही ना काही एक असा गुण असतो जो आपली स्वतःची ओळख असतो. पण आपण काय करतो ना, लोकांनुसार करायला जातो. तिला काय आवडते, त्याला काय आवडते, ती हे करते तर मी पण तेच करणार. या सगळ्या गोष्टी मागे ना म्हणजे करण्यामागे ना आपल्याला काय आवडतं, माझ्यात काय असं चांगलं गुण आहे हे आपण शोधूच शकत नाही आणि बघूच शकत नाही. लोकांनुसार जगण्याच्या मागे आपण अजिबात आपल्याला काय आवडते या गोष्टींकडे लक्षच देत नाही. प्रत्येकांमध्येच लहानपणापासूनच एक चांगला जगापासून वेगळं करणारा एक ना एक गुण असतोच. तो गुण आपल्या स्वतःची ओळख असतो. मग आपल्याला त्यावर विचार करायला हवं की माझ्यात काय असं गुण आहे, आपण काय छान पद्धतीने करू शकतो ते शोधायला हवं. आधी ना मी खूप छान या या गोष्टी करायची, मला या गोष्टी करायला आधी खूप आवडायचं. जसं जसं वय वाढत गेलं, जशी जशी परिस्थिती बदलत गेली, तसं तसं आपलं छंद कुठे ना कुठे मागे पडतात. आपल्यातला मीपणा जो असतो ना, आपल्यातला छंद कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात बसलेला असतो. प्रत्येकांच्या आयुष्यात अशी वेळ येते की काही वेळा काही वेळापुरतं आपलं म्हणजे आपले छंद, आपल्या आवडीनिवडी विसरून जातो. कधी कधी खास करून आपण बायका आपलं लग्न झाल्यावर, मुलं झाल्यावर किंवा आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या बदललेल्या आयुष्यानुसार आपल्या सवयीसुद्धा बदलतात आणि मग आपल्यातला कॉन्फिडन्स, आपल्या म्हणजे आपल्यावरचा वात आत्मविश्वाससुद्धा कमी होत जातो. आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो.
आणि म्हणूनच
आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो. आणि एकदा जर आपला आत्मविश्वास हरवला ना, मग एखादी गोष्ट करायला सुरुवात केली की मग हाच विचार येतो की लोक काय म्हणतील, मी हे करेल तर काय म्हणतील लोक, किंवा मी नाही जरी करू शकली, माझ्याने नाही जरी झालं तर लोक काय म्हणतील, शेवटी लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, हाच आणि शेवटपर्यंत लोक काय म्हणतील याच्या पलीकडे आपण म्हणजे समोर जातच नाही. आणि मला असं वाटते लोक काय म्हणतील याच्या पलीकडे जगायचं असेल ना, आधी आपल्याला आपल्या आत्मविश्वासावर काम करायला हवं. आपल्या आयुष्याचं काय ध्येय आहे ते आपल्याला शोधावं लागेल, स्वतःकडे लक्ष द्यावं लागेल. आपण कोणत्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करू शकतो, त्या आपल्याला कशा पद्धतीने जगासमोर मांडायचे आहेत याचा विचार आपल्याला करावा लागेल. प्रत्येकजण प्रत्येकाकडून motivational घेत असतं. आपल्याला एखाद्या गुणांमधून, आपल्या एखाद्या छंदामधून जर आपण एखाद्याला मोटिवेट करत असू ना, तर ते नक्कीच करायला हवं हवं आणि हे करायला हरकतही नाही.
ना आपल्या बायका
बायकांसाठी म्हणा किंवा कुठल्याही व्यक्तीसाठी आपल्या घर बसल्या अशा कितीतरी सोयी आहेत, कितीतरी असे सोर्स आहेत, त्यावर आपण आपला गुण, आपला छंद समोर आणू शकतो. मग ते कशा पद्धतीने आपल्याला जगासमोर मांडता येईल, त्यावर काय करता येईल, अजून काय असं चांगलं करता येईल, असं वेगळं काय करून दाखवू याचा विचार करूया ना. आपण आपला आत्मविश्वास वाढवायला आपण जे काम करू शकतो ना, त्याची रोज हळूहळू प्रॅक्टिस करायची. आपोआप आपल्या हळूहळू आपला वि आत्मविश्वास जो आहे ना तो वाढेल. आपण बरेचदा अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा लोक काय म्हणतील म्हणून विचार करत असतो. एखादी गोष्ट करायची असेल किंवा एखादा ड्रेस जरी घालायचा असेल तरी देखील आपण विचार करतो, लोक काय म्हणतील, त्यांना काय वाटेल, त्यांना आवडेल काय, मी असा ड्रेस घालला तर कोणी मला म्हणणार तर नाही ना काही. तर पण ज्या ड्रेसमध्ये आपण कम्फर्टेबल असलो मग छान आणि सुंदरच दिसू ना आपण, असं का विचार करत नाही? जर आपण कम्फर्टेबल असलो तर आपण आपण आपला विचार करायचा ना, आपण स्वतःला छान दिसत आहो ना, मग झालं ना. पण आपण जे करतो ना ते योग्य आहे ना, चांगलं आहे ना, याचं मात्र आपल्याला भान ठेवायला हवं. आप आपण आपली कम्फर्टेबल पाहायची आणि आपण काय करतो ना, लोक काय म्हणतात यामध्ये विचार करत बसतो. जे ड्रेस घालायचा आहे तेही राहून जाते आणि आपल्या इच्छाशक्ती, आपल्या इच्छा, आवडीनिवडी ते सुद्धा लोक काय म्हणतील यामध्येच गुंतून जातात.
कारण आपण एवढे समजदार तर आहोतच की आपण जे करत आहोत ते योग्य आहे की नाही हे आपल्याला कळतंच. बरेचदा आपल्याला निर्णय घ्यावे लागतात किंवा घेतलेला निर्णय बदलावेसुद्धा लागतात. म्हणून सुरुवातीला मी हे करेन, मी ते करेन, मी सगळं करून दाखवेन ही चूक जे आपण करतो ना ती करायची नाही. ही चूक मी बरेचदा केलेली आहे की एका वेळी मी भरपूर गोष्टी करेन आणि मी करू शकतो आणि परिस्थितीनुसार मी केलेले पण आहे. पण मग आपण त्यामध्ये स्वतःला गुंतवून टाकतो आणि मग आपण काहीच असं वेगळं करू शकत नाही. मग आपला आत्मविश्वास कमी होतो. मग परत लोक काय म्हणतील हा विचार चालू. त्यामुळे ना स्वतः स्वतःसाठी ते योग्य निर्णय घ्यायचे आणि त्यावर इतकं काम करायचं की घेतलेला निर्णय जर चुकला तर तो आपल्याला योग्य सिद्ध करता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला स्वतःबद्दल खूप विचार करण्याची गरज आहे. आपलं ध्येय काय आहे यावर काम करण्याची गरज आहे. एकदा का आपल्याला आपल्या जीवनाचा ध्येय समजला ना, मग हळूहळू आपला आत्मविश्वास वाढतो. आपण आपल्या ध्येयाच्या मार्गात लागतो. आपण स्वतःसाठी योग्य ते निर्णय घेऊ लागतो. चुकलेले निर्णय योग्य आहे हे सिद्ध करता येतो. या सगळ्यांमध्ये लोक काय म्हणतील हा विचार कधी आणि कुठे पडून जातो ते आपल्याला सुद्धा कळत नाही. आणि आपण आपल्या ध्येयाच्या मार्गाला लागलो ना तर तेव्हा मात्र आपल्याला प्रचंड संयम ठेवावा लागते. कोणी आपल्याबद्दल काही बोललं जरी असेल ना त्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करावा लागेल किंवा कोणी आपल्याला चांगलं म्हणो किंवा वाईट म्हणो, ह्या त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो. त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या मतांचा आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर किंवा आपल्या स्वतःवर किती फरक पाडायचा, किती मनाला लावायचं, किती नाही हे आपल्याच हातात असते. त्यामुळे इग्नोर करणे देखील ही एक कला आहे आणि ही कला प्रत्येकीने प्रत्येकाने म्हणजे शिकायलाच हवी. कारण आपण आपल्या ध्येयांवर, निर्णयांवर, मतांवर ठाम असलो ना, मग समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल काय बोलतो, काय विचार करतो याचा आपल्याला काहीही फरक पडत नाही. कारण आपण काय करतो याचा फ्युचर आपल्याला दिसतो ना, ते समोरच्या व्यक्तीला नाही दिसणार. जेव्हा आपण त्या लेवलला पोहोचतो ना, त्या त्याचं त्याच वेळी समोरच्या व्यक्तीला ते दिसतं. आपण कितीही समोरच्याला ओरडून ओरडून सांगितलं ना तरी देखील त्याला सम समजणार नाही, जोपर्यंत आपण ते सिद्ध करत नाही. आपण ते सिद्ध करत नाही आणि तोपर्यंत कुणालाच समजणार नाही. जो आपण आपलं भविष्य आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो ना, तो ते समोरचा व्यक्ती ते पाहू शकत नाही. त्यामुळे त्यांना आता जे दिसतं ना ते त्यावर त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो. त्यामुळे दुर्लक्ष कर करायचं बेस्ट म्हणजे ऑप्शन आहे. आणि काय करायचं ना, आपण आहोत, आपण काय करतो, आपण काय आहोत हे कुणालाही कधी एक्सप्लेन करून सांगायची गरज नाही. जेवढा आपण सांगत बसू ना तेवढं त्याला वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे फाटे फुटत जात असतात.
सगळ्या गोष्टीमध्येच आपली एनर्जी संपून जाते. आपल्याला काय करायचं आहे त्याचा विसर पडतो. हे करू की ते करू, काय करू यातच गोंधळ सुरू असतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवायला ठेवायचं. आपल्याला जे करायचं आहे फक्त त्यावर काम करायचं. आपल्याला जे हवं त्यासाठी आपल्याला दिवस रात्र एक करता आली पाहिजे. जे साध्य करायचं आहे त्याचं चित्र मनात कोरून ठेवायला
ठेवायचं. ते चित्र सत्यात रूपांतर करण्याची ताकद आपल्यात असायला हवी. प्रत्येक जगण्यामागे काही ना काही ध्येय असायला पाहिजे, ते शोधता आलं पाहिजे, त्यावरती काम करायला हवं. लोक बोलतच राहणार हे न बदलणारा सत्य आहे आणि हे स्वीकार करून लोक काय म्हणतील या पलीकडे जगायला हवं. तर चला सु एक नवी सुरुवात करूया लोक काय म्हणतील या पलीकडे जगण्याची. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही थोडे जरी मोटिवेट झाले असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.